नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शालेय शिक्षण विभागाने शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल केलेला आहे. या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता पहिलीपासून नव्या अभ्यासक्रमांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्याशिवाय राज्य अभ्यासक्रम आराखड्यात सुचवल्यानुसार दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय, विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या, कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे नव्या अभ्यासक्रमासह शाळांचे वार्षिक वेळापत्रकही बदलण्याची शक्यता आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. त्यानुसार तीन ते आठ वर्षाच्या मुलांसाठीच्या पायाभूत स्तरावर बालवाटिका एक, दोन, तीन, पहिली आणि दुसरी या वर्गांचा समावेश असेल. आठ ते अकरा वर्षांच्या मुलांसाठीच्या पूर्वतयारी स्तरामध्ये तिसरी, चौथी आणि पाचवी या वर्गांचा, अकरा ते चौदा वयाच्या मुलांसाठीच्या पूर्व माध्यमिक स्तरामध्ये सहावी, सातवी, आठवी या वर्गांचा, तर चौदा ते अठरा वर्षांच्या मुलासाठीच्या माध्यमिक स्तरामध्ये नववी, दहावी, अकरावी, बारावी या वर्गांचा समावेश असणार आहे. राज्यातील शाळांच्या सत्र निश्चितीचा कालावधी प्राथमिक माध्यमिक शिक्षण संचालकांनी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांच्या सल्ल्याने निश्चित करावा. द्वितीय सत्राचे संकलित मूल्यमापन, वार्षिक परीक्षा या सत्राअखेरच घ्याव्यात. त्याचे वेळापत्रक आवश्यकतेनुसार प्राथमिक माध्यमिक शिक्षण संचालकांनी राज्य एस सी आर टीचे संचालक यांच्या सल्ल्याने प्रसिद्ध करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.